पार्टीने देशामध्ये सबका साथ सबका विकास हे सूत्र हाताशी धरून प्रत्येक तळागाळातल्या व्यक्तीपासून ते उच्चपदस्थ व्यक्तीपर्यंत, मग लहान मुलं असतील, महिला असतील, तरुण असतील, वृद्ध व्यक्ती असतील, नोकरदार असतील, त्याचबरोबर उद्योजक असतील, उद्योगपती असतील, यांच्या सर्व घटकांचा विचार करून देशामध्ये आणि राज्यामध्ये ज्या योजना राबवल्या त्याच्यामध्ये लाडक्या बहिणीच्या योजना असेल, कोविडमध्ये अन्नधान्याचं वाटप असेल, शिवाय उज्ज्वला गॅस योजना, शौचालयाची योजना, महिलांच्या आरोग्याची योजना, त्याचबरोबर आयुष्यमान भारत कार्ड असेल, आणखीन प्रत्येक जिल्हा रुग्णालयामध्ये ज्या सुविधा देतोय आपण आणि मोफत सगळ्या ऑपरेशन्स असतील, त्या सगळ्या योजना केंद्रात माननीय नरेंद्रभाई मोदी, राज्यात माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली ज्या योजना चालू आहेत त्या सर्व लोकांच्या पर्यंत पोहोचल्या आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीकडे उमेदवारांचा ओढा वाढलेला आहे. त्याशिवाय मागच्या पाच वर्षामध्ये शहरामध्ये जी भारतीय जनता पार्टीच्या स्मार्ट सिटीच्या माध्यमातून कामं झालेली आहेत, सर्व योजना लोकांच्या पर्यंत पोहोचलेल्या आहेत. शहराचे माननीय पालकमंत्री जयकुमारजी गोरे साहेब, शहरातले आमदार माननीय विजयकुमार देशमुख, माननीय सुभाषबापू देशमुख, माननीय देवेंद्र कोठे यांच्या माध्यमातून जो विकास सध्या होतोय आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जी कामं केलेली आहेत, ज्या नगरसेवकांनी जी कामं केलेली आहेत, त्यामुळं शहरामध्ये उमेदवारांचा ओढा इकडे वाढतोय आणि हा वाढता ओढा बाराशेच्या स्वरूपामध्ये, बाराशे उमेदवारांच्या स्वरूपामध्ये भारतीय जनता पार्टीकडे अर्ज आलेले आहेत. आजपासून तीन दिवस सकाळच्या आणि दुपारच्या सत्रामध्ये प्रभागनिहाय त्यांच्या मुलाखती घेतोय आणि त्याच्यामध्ये निकष असे लावलेले आहेत की तो भारतीय जनता पार्टीचा निष्ठावान कार्यकर्ता असावा, त्याचं वर्चस्व तो ज्या प्रभागामध्ये जो उभा राहू इच्छितो त्या प्रभागामध्ये त्याची ओळख असावी, एक कार्यकर्ता म्हणून, सामाजिक काम म्हणून तो इलेक्टिव्ह मेरिटमध्ये यावा आणि त्या ओळखीनुसार, त्याच्या वर्चस्वानुसार, त्याच्या कामाच्या पावतीनुसार त्याला भारतीय जनता पार्टी उमेदवारी देईल आणि तो नक्की त्यामध्ये विजयी होईल. त्यासाठी भारतीय जनता पार्टी पण त्याच्यासाठी नक्की प्रयत्न करेल.
नमस्कार, मी चंद्रकांत गोविंदलाल तापडिया, प्रभाग तीन मधून मी मतदान मी माझं आज प्रतिनिधित्व अर्ज भरलेला आहे. मी आतापर्यंत भारतीय जनता पार्टीचा पंचवीस वर्षापासूनचा कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पार्टीने मला जे जे काम दिलं, मला उपाध्यक्षपदी दिलं, उपाध्यक्षपदी मी काम केलो, कोषाध्यक्षपद दिलं, कोषाध्यक्षपदी काम केलो. आता मला उद्योग आघाडीचं संयोजक केलेलं आहे. उद्योग आघाडीचा सोलापुरात मी उद्योग आणायचा पूर्ण शंभर टक्के भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि पालकमंत्री जयकुमारजी गोरे यांच्या सानिध्यात राहून जास्तीत जास्त सोलापुरात उद्योगधंदे कसे येतील त्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. आणि सोलापुरात I T पार्कचं जे आता सध्या चाललेलं आहे त्या I T पार्कमुळे सोलापूरचा चेहरा मोहरा शंभर टक्के बदलून जाईल असा माझा कयास आहे. आणि सोलापूरसारखं सिद्धरामेश्वराच्या नगरीत आपले आज जेवढे लोक आहेत सगळे आनंदी आहेत. आणि भारतीय जनता पार्टीच्या इलेक्शनमध्ये मी मारवाडी समाजातर्फे उमेदवारी अर्ज भरलेला आहे. आणि मी प्रत्येक वेळेला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून कितीतरी शिबिरे उद्योग म्हणजे शिबिरे घेतलेली आहेत आणि उद्योग मेळा घेतलेला आहे. आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त फेमस दहा मिल उद्योग समूह सोलापुरात वाढीस लागलेला आहे. आणि शेतकऱ्याच्या कांद्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. दिलीपजी माने यांना आम्ही आता सभापती झालेले आहेत, त्यांच्या मार्फत आज जयकुमारजी गोरे आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसला सांगून आम्ही इथं कांद्याचं भव्य मार्केट करायचं तयारी आहे. आणि आम्ही सगळेजण मारवाडी समाज भारतीय जनता पार्टीची पाठीशी आहे. वीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रतिनिधित्व मिळालेलं नाही आहे. आमचा शेवटचा उमेदवार विजय बजाज आमचा वीस पंचवीस वर्षापूर्वी झालेला आहे. त्यानंतर भारतीय जनता पार्टीमध्ये एकही स्थान आम्हाला मारवाडी समाजाला मिळालं नाही. म्हणून माझी नम्र विनंती आहे की मारवाडी समाजाचा शंभर टक्के उपयोग करून घ्यावा. कारण भार-, भारतामध्ये जी मारवाडी समाजाची जी डी पी आहे ती माझ्या अंदाजानं पंचेचाळीस ते पन्नास टक्के आहे. म्हणून मारवाडी समाजाचा शंभर टक्के विचार करावा ही नम्र विनंती.
जय भीम. मी माजी नगरसेविका वंदना अजित गायकवाड. गेली पाच वर्ष, सात ते आठ नऊ वर्ष झालं मी विकासाची कामं केलेली आहेत. माझा स्लम एरिया होता, पण त्या स्लम एरियाला मी एकदम चांगलं सुशोभीकरण केलेलं आहे. मालकांच्या निधीतून, आमदारकीच्या ह्याच्यातून माझ्या प्रभागाचा पूर्णपणे विकास आम्ही, मी आणि माझे मिस्टर अजितभाऊ गायकवाड यांच्या मार्फत झालेला आहे. आणि आत्ताच आम्ही भारतीय जनता पार्टीचा फॉर्म भरला आणि आज इंटरव्ह्यू मुलाखत दिलेली आहे. त्या मुलाखतीवरून मी असं सांगू इच्छिते की इच्छिते की माझ्या कामाचा आणि मी केलेल्या विकासाचा विचार करून पक्षश्रेष्ठींनी माझा विचार करावा आणि मला तिकीट द्यावं, ही पण मी मागणी इथं करते. आणि आता इथून पुढं पण जे काही विकासाची कामं राहिली असतील चुकून, कारण आतापर्यंत नव्वद टक्के मी पूर्ण काम माझ्या प्रभागामध्ये केलेलं आहे आणि इथून पुढं जर काही राहिलं असेल तर ती पण कामं मी पूर्ण करणार आहे. त्यामुळं पक्षश्रेष्ठींनी माझा विचार करावा करावा. मालकांनी किंवा पक्षाने जी काही कामं दिलेली आहेत ती आम्ही पूर्णपणे केलेली आहेत. माझ्या एरियातून भाजपला पन्नास ते साठ सुद्धा मतदान मिळत नव्हतं, पण मी ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि निवडून आले तेव्हा प्रत्येक भागामधून कमळाला मतदान झालेलं आहे. याच्या अगोदर भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक होते, पण त्यांनी विकास केलेला नव्हता. ज्यावेळेस मी दोन हजार सतराला निवडून आले त्यावेळेस माझ्या प्रभागाचा पूर्णपणे विकास मी केलेला आहे. रस्ते, लाईट, ड्रेनेज आणि नळ प्रत्येकाच्या घरोघरी दिलेला आहे. त्यामुळे पक्षाने या गोष्टीचा विचार करावा आणि आपला पक्ष वाढवण्याचं कामही आम्ही दोघांनी केलेलं आहे. आमच्या प्रभागामध्ये आता प्रत्येक ठिकाणी कमळ आणि कमळ हेच फुलणार आहे याची शाश्वती मी देते. जय भीम.
चालू करा.
रोल रोल कोणत्या प्रभागात आपण कोणत्या प्रभागात इच्छुक आहे आपण?
तुमचं नाव सांगून चालू करा.
मी प्रभाग क्रमांक एक आणि प्रभाग क्रमांक तीन मध्ये मी इच्छुक आहे, त्याची मागणी मी पक्षाला केली.
आणि आज मुलाखतीत काय काय तुम्हाला
आज मुलाखतीमध्ये मला त्यांनी विचारलं की साधारण मूलभूत गरजा काय आहे, प्रभागाची रचना कुठून कुठपर्यंत आहे, प्रभाग कसा असेल आणि तुम्ही नवीन सुविधा प्रभागामध्ये द्यायची तुमची संकल्पना काय आहे. तर मी त्यांना सांगितलेलं आहे की संकल्पनेमध्ये माझ्या डोक्यात आहे की चांगला डेमो वार्ड कसा असावा हे माझ्या कल्पनेच्या माध्यमातून मी देणार आणि मूलभूत गरजांवर सर्वात सर्वप्रथम मला लक्ष राहणार आहे. आमचं कामच ते आहे, तर आम्हाला ते करणं गरजेचं आहे. त्याच्या व्यतिरिक्त न नव मुलांना जे उद्योग व्यवसायाचं आहे त्याच्यावरही माझं भर जास्त राहील.
तिकीट मिळेल का वाटतं तुम्हाला?
पक्ष जे निर्णय घेईल, मालक जे निर्णय देतील त्या निर्णयाला मी मला मान्य आहे.
हा.
हा.
नमस्कार, मी प्रभाग क्रमांक तीनमधून इच्छुक म्हणून फॉर्म भरला होता. आज पक्षाच्या वतीनं मुलाखती होते, मुलाखतीचा कार्यक्रम होता आणि आता येऊन मी अध्यक्षांकडे मुलाखत दिली.
काय काय
माहिती विचारली किती वर्षापासून, ॲक्च्युली जवळजवळ मी छत्तीस वर्षापासून काम करतो, त्यामुळे अध्यक्षांनी त्यांनी फारसं विचारले, त्यांना सगळी माहितीच आहे. तरी पण प्रभागाची माहिती घेतली, एकूण मतदार किती आहेत, काय समाजवाईज संख्या आहे, महिला किती, पुरुष किती आणि साधारण काय डोक्यात आहे, काय काय करू शकतो. गेले अनेक वर्ष पक्षासाठी झटतोय, निष्ठेने काम करतोय, अनेक वर्षाचं समर्पण आहे, त्याग आहे, त्यामुळं संधी मिळावी अशी विनंती केली. पाहूया काय पक्षाचं काय भूमिका आहे.
अच्छा, माझं नाव तारक राजाभाऊ कावळे. मी प्रभाग क्रमांक चार ड मधून भारतीय जनता पार्टीसाठी यावेळी उमेदवारीची उमेदवारी करता मी इकडे अर्ज मागणी केलेली आहे आणि तिकडून उभारायची मला संधी द्यावी ह्या पक् याकरता मी आज इथे आलेलो आहे. प्रभाग क्रमांक चार हा पश्चिम मंगळवार पेठ, पूर्व मंगळवार पेठ, बाळीवेस हा पूर्ण भाग व्यापारी बहुल सगळ्या लोकांचा भाग आहे. त्याच्यामध्ये एक छत्तीस हजार पूर्ण लोकसंख्या असून पस्तीस हजार लोकांची तिथं मतदानचा अधिकार आहे. त्याच्यामध्ये सोळा हजार महिला, सोळा हजार पुरुष. त्यापैकी जातीनिहाय पाहिलं तर आपण लिंगायत समाज चौदा हजार, त्याच्या खालोखाल मारवाडी ब्राह्मण आणि आमचा मुकुंदनगरमधला आमचा ह्यांचा अजित भाऊचा समाज आणि नंतर वडार वडार समाज हा सगळा बहुसंख्येने तिथं आहे. आणि मुख्यत्वे करून व्यापारी भाग असल्यामुळं आम्ही मुळात व्यापारी असल्यामुळं आमचं माझं आडनाव कावळे आहे. बाकी मागील एकोणीसशे ब्याण्णव पासून आम्ही राजकारणात सक्रिय आहे. भारतीय जनता पक्षाचं काम आम्ही निष्ठेने करतो. यापूर्वी माझे काका त्या भागातील नगरसेवक, महानगरपालिकेवर प्रतोद, विरोधी पक्षनेता म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळे बाळवेस भागातील विजय चौक, भाजपचा बालेकिल्ला हा बाळवेस भाग विजय चौक त्यावेळी प्रमोद महाजन यांनी त्यावेळी नाव दिलेलं आहे. लहानपणापासूनच प्रमोद महाजन, गोपीनाथराव मुंडे यांचा आमच्या घरी येण्या जाण्याचा राबता असल्यामुळे त्या सगळ्याच्या सहवासात मुंबईला महामेळाव्याला माझी आम्ही लहानपणी काम केलेलं आहे. लहान महामेळाव्याला पण जाऊन आलोय. पूर्वीपासून आमचं पूर्ण भाजपाच्याच घरात काम झाल्यामुळं भाजपाची पूर्ण कार्यपद्धती वल्याळ साहेबापासून आजपर्यंत आम्हाला माहिती आहे. आता आम्ही व्यवसायात व्यवस्थित सेटल झालो. आम्ही या भागात आमच्या प्रभागात राजकारणी पद्धतीने काम न करता व्यवस्थित एक पॉझिटिव्ह आदर्श नगरसेवक कसा असावा, भारतीय जनता पार्टीची प्रतिमा अजून कशी उंचावेल असं या पद्धतीने काम करून एक आधुनिक व्हॉट्सअप पद्धतीने किंवा कुठल्याही राजकारणी पद्धतीने काम न करता निस्वार्थी काम करून आम्ही पुन्हा प्रामाणिकपणाप्रमाणे आम्ही काम करू एवढे आम्हा या तुमच्या माध्यमातून सगळ्यांना सांगू इच्छितो व आपल्या जनक्रांती चॅनल ई न्यूज चॅनलला तुमच्या या कार्याला शुभेच्छा देतो.
मी प्रभाग क्रमांक एक ड सर्वसाधारण पुरुषमधून मी इच्छुक उमेदवार म्हणून पक्षाकडे मी मागणी केलेला आहे. तर पक्षाचा गेले दहा ते बारा वर्षापासून मी एकनिष्ठेने काम करत आहे. शेळगी भागामध्ये भाजप वाढीसाठी कुठल्याही पदाचं अपेक्षा न करता या भारतीय जनता पार्टीच्या वाढीसाठी आम्ही काम करत आलेलो आहोत. तर जे गेल्या लोकसभा असू दे किंवा विधानसभा असू दे, पक्षाने जे जे म्हणजे जबाबदारी आम्हाला दिलेलं आहे ते आम्ही एकनिष्ठेने पार केलेलं आहे. आणि शेळगे भागामध्ये मोठ्या प्रमाणात आम्ही लोकसभेला देखील आणि विधानसभेला देखील मोठ्या प्रमाणात लीड आम्ही या आमच्या भागातून दिलेला आहे. त्या पक्षाच्या कामाच्या जोरावर आज आम्ही पक्षाच्या अजेंडा घेऊन आम्ही शेळगी भागात कार्य करत आहे. आणि आदरणीय विजयकुमार देशमुख मालक यांच्याकडे आम्ही गेले दहा ते बारा वर्ष त्यांच्या नेतृत्वाखाली आणि डॉक्टर किरण देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या पंधरा वर्षापासून एक सामाजिक कार्याचा धडाका आम्ही या शेळगी भागात केलेला आहे. त्यामध्ये युवकांचा असू दे किंवा महिला वर्गांसाठी असू दे, या शैक्षणिक या असे विविध सामाजिक उपक्रम आम्ही राबवलेला आहे. तर जेणेकरून या सर्वांना मी विनंती करतो पक्षाला की या शेळगी भागामध्ये हदवाड भाग होऊन जवळपास पंचवीस ते तीस वर्ष झालं, जसं विकास व्हायला पाहिजे तसं विकास अजूनपर्यंत झालेला नाही. प्रभाग क्रमांक हे जसं हदवाड आहे त्याच प्रकारे आज देखील आहे. तर पक्षाने यंदा बदल घडवावा आणि पक्षाने जे काम करणार आहे पक्षासोबत, जे पक्षासाठी या भागात नेहमी म्हणजे पक्षासाठी आणि जे जे जबाबदारी देतील ते काम करण्यासाठी युवक असतील त्यांना प्राधान्य पक्षाने द्यावं अशी पक्षाकडे विनंती आहे की आज दहा वर्ष झालं एक नगरसेवक आहे, कारण आज ते पक्षासाठी कुठल्याही प्रकारचं काम आम्हाला तर दिसून आलेलं नाही. कारण जनता बोलतंय हे ते पक्ष बघून घेतील, कारण पक्ष देखील सर्वे करत आहे, त्या सर्वेत निष्पन्न होईल. आणि आम्हाला विनंती आहे पक्षाला की पक्षाने जास्तीत जास्त करून पक्षासाठी जे काम करतील त्यांना संधी द्यावं आणि पक्षासाठी अहोरात्र आम्ही काम केलेलं आहे तर पक्षाने आम्हाला न्याय द्यावं.
कोण आहे विद्यमान नगरसेवक?
विद्यमान नगरसेवक हे अविनाश पाटील आहे. गेले दहा वर्षापासून त्यांनी या शेळगी भागाचा नगरसेवक म्हणून कार्य करत आहेत. तर नक्कीच यावेळेस आम्ही पक्षाकडे विनंती केलेलं आहे की बदल व्हावं, हे पक्षाने देखील दखल घेतलेलं आहे, पक्षाने देखील विचार करत आहे. तर पक्षाचं आम्ही जरूर पालन करू. पक्ष जे आदेश देतील ते आदेशाचा आम्ही वाट बघतो.
विद्यमान नगरसेवकाचं काम काय केलं विचारले का ते?
विचारले ना, म्हणजे चालू नगरसेवकाचं काम कसं आहे तुमच्या भागात, आम्ही जे सत्य परिस्थिती आहे, लोकांचे जे म्हणणं आहे ते आम्ही सांगितलेलं आहे. म्हणजे जे
त्यांनी काम केलंय का नाही त्या ठिकाणी?
काय परिस्थिती म्हणजे आपले जे शासकीय योजना आहेत, जे लाडकी बहीण आहे किंवा आज पंतप्रधान आवास योजना आहे, कामगारांचे जे शिबिर आहे, अनेक असे सरकारी योजना आहेत ते लोकांपर्यंत पोहोचलेले नाही. पक्ष सांगितलं की प्रत्येक कार्यकर्त्यांनी लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, पक्षाचे काम वाढवलं पाहिजे, संघटित करा, पक्षासाठी युवकांची बैठक घ्या आणि पदयात्रा घ्या. हे कुठल्याही प्रकारचा आज त्या नगरसेवकाच्या माध्यमातून झालेलं नाही.
सांगून घेतो. नाव सांगून सुरुवात थोडक्यात.
मी Naga Patil, Kegaon, retire P S I. माझी सूनबाई आणि मी वार्ड क्रमांक पाचमध्ये आणि इच्छुक फॉर्म भरलेला आज मुलाखत पण झाली. आणि एकोणीसशे सतरापासून मी आमच्या या भागात बाळे केगाव या भागात मी काम करतो आणि अखिल भाविक वारकरी संघटनेचा कायदेशीर सल्लागार. आता तुम्ही विचारा.
प्रभाग क्रमांक चार या ठिकाणी पक्षाकडे इच्छुक उमेदवार म्हणून मुलाखत दिली आहे. मी गेल्या अठ्ठावीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीत वार्डातला बूथचा कार्यकर्ता ते मंडल पदाधिकारी, शहर पदाधिकारी, मागील विधानसभा निवडणुकीत महायुतीचा समन्वयक म्हणून पक्षाने ज्या ज्यावेळी ज्या जबाबदारी मला दिल्या त्या मी प्रामाणिकपणे पार पडल्या आहेत. मी नगरसेवक, मला पक्षाने यावेळी आधी दोन वेळा संधी दिली होती, परत मी पक्षाकडं आज उमेदवारीची मागणी केली आहे.
काय ध्येय आहे तुमचं नगरसेवक मध्ये तुम्ही?
मी ज्या भागात काम करतो तो संपूर्ण भाग हा झोपडपट्टी परिसर होता. त्या भागात आज आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या माध्यमातून असेल, पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून त्या भागातील संपूर्ण पाणी पुरवठा असेल, संपूर्ण ड्रेनेज असेल, रस्ते असेल, या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या जवळपास शंभर टक्के पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. माझा प्रभाग हा निम्मा स्मार्ट सिटीमध्ये येतो, त्यामुळे स्मार्ट सिटीच्या माध्यमातून निम्मी कामं झाली आहेत. निम्मी कामं हे आमदार देशमुख मालकाच्या नेतृत्वाखाली पूर्ण केली आहेत.
रोल.
आज अ, प्रभाग क्रमांक एक ड मधून मी इच्छुक उमेदवारी भरलो होतो, त्याच्या मुलाखतीसाठी आलतो. तर मी सर्व काही जे माहिती मतदारसंघ विचारले, तर दोन हजार बारा पासून मी त्या प्रभागात कंटिन्यू नगरसेवक म्हणून निवडून येतोय. तर माझे तिथं दोन टर्म आहे माझ्या त्या न- प्रभागात झालेले आहेत. तर अ, मध्ये काही प्रशासक होतं चार वर्ष, तर कंटिन्यू मी तिथे आहे. तर माझा तिथं ध्येय आहे किंवा माझं क्लेम आहे की या वर्षी सुद्धा मला त्या प्रभागातून निवडून द्यावे. दोन टर्म विजय झालेले आहे. प्रभागातील कामे सुद्धा आम्ही त्या धर्तीवर केलेलं आहे. दोन चार वर्ष जरी प- प्रशासक जरी असला तर मान्य विजयकुमार देशमुख मालक यांच्या माध्यमातून भरपूर निधी आणून त्या भागात आम्ही निधी खर्च केलेला आहे. तेवढंच मी प- पक्षाच्या सांगितलेलं आहे.
काय काय विचारणा काय केली?
विचार जातीय प्रभाग, जातीय रचना, बाकी तुम्ही निवडून याचे संकेत कसे काय, म्हणजे काय काय तुमचं प्लॅन आहे, काय ध्येय ते प्रकार सांगितलं. मागचे दोन टर्म कसं विजय झाला, तर या टर्म कसं तुम्ही विजय येताल याचे सांगितलं. त्या पद्धतीने त्यांना रूपरेषा.
मी दशरथ उर्फ बाबुराव नरसप्पा जमादार, प्रभाग क्रमांक तीन मधून इच्छुक उमेदवार आहे. मी आता मुलाखत देऊन आले. मी एकोणीसशे पंच्याऐंशी पासून फुलोद आघाडीपासून मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि दोन वेळा पार्टीने मला वार्ड अध्यक्ष दिले, तो एक वेळा मंडल अध्यक्ष म्हणून आहे आणि परत शहर अध्यक्ष म्हणून भटक्या जातीमध्ये शहर अध्यक्ष पद दिलं. आज जवळजवळ पाचव्यांदा झालं मी विजयकुमार देशमुख मालकांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचं काम करतो. म्हणून यावेळी मला प्रभाग क्रमांक तीन मध्ये तिकीट मिळावं आणि मिळेल असं मी आशा बाळगतो.
नमस्कार, माझे नाव सुप्रिया जनार्दन कोलार. मी प्रभाग क्रमांक पाच मधून इच्छुक उमेदवाराचा फॉर्म भरलेला आहे. अ,
तुमच्या प्रभागामध्ये तुम्ही काय काय कामं केली आहेत?
महिलांसाठी, अ, गोरगरिबांसाठी, महिलांसाठी अ, उद्योगाचं काम आपण हे करणार आहोत आणखीन.
मुलाखतीसाठी आज अ, कार्यालयामध्ये आलतो आज मुलाखतीसाठी आज.
काय काय विचारले?
तुम्ही बी एस पी का सोडलो म्हणले. आम्ही आता पाच सहा वर्ष झालं आम्ही भाजपमध्ये आलो. आता भाजपमध्ये प्रवेश केलो आणि अ, भाजपने तिकीट नाही दिलं तर तुम्ही घरी बसणार का दुसऱ्या पक्षातून फॉर्म भरणार म्हणले. भाजपने तिकीट नाही दिलं तर आम्ही घरी बसू, पण दुसऱ्या पक्षातून फॉर्म भरणार नाही म्हणून मी एवढं सांगितलं.
नमस्कार, मी शुभराज राजकुमार पवार, प्रभाग क्रमांक चारमधून चार ब ओबीसीमधून मी तिकीट मा तिकीटची मागणी केलेली आहे. तर जवळपास आम्ही वीस अठरा ते वीस वर्ष झाले आम्ही भाजपचं काम करतो. तर भाजप कार्यालयामध्ये येऊन आता आम्ही मुलाखत मुलाखतीसाठी आलतो, मुलाखती देऊन आलो आता. तर भाजप अध्यक्षांना एकच विनंती आहे, जवळपास आमचे वडील आजपर्यंत चाळीस वर्ष झाले काम करत आहेत भाजपचं. तर आम्ही वीस अठरा वीस अठरा ते वीस वर्ष झाले आम्ही काम करतो. तर भाजप कार्यालयाला येऊन आम्ही भेट देऊन गेलो आता. तर सगळ्यांना एकच विनंती आहे की आमच्यावर समाज समाजाला जवळपास आज वीस वर्ष झालं समाजाला तिकीट मिळालं नाही आहे. साहेब, यावर्षी आमच्याकरिता जरा विचार करा.
नमस्कार, माझं नाव स्वाती सुभाष बिराजदार. मी प्रभाग क्रमांक एक मधून इच्छुक उमेदवार आहे आणि नवीन कार्य करण्यासाठी एक सुशिक्षित उमेदवार हवा आहे, त्यामुळं मी त्यासाठी कॅपेबल आहे. आणि आतमध्ये इंटरव्ह्यूमध्ये तेच विचारलं की आम्ही सुशिक्षित लोकांनाच प्राधान्य देणार आहे, त्यामुळे जर मला संधी मिळाली तर नक्कीच मी संधीचं सोनं करेल. नमस्कार.
नमस्कार, मी बिज्जू संगप्पा प्रधाने. मी प्रभाग क्रमांक पाच ओपन पुरुष या प्रभागातून आज भारतीय जनता पार्टीकडे आज इच्छुक उमेदवार म्हणून मुलाखत घेत दिलेली आहे. मी गेल्या अनेक वर्षापासून साधारणतः एकोणीसशे पंच्याण्णव पासून भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय सदस्य म्हणून बूथ कार्यकर्ता, त्यात बूथ कार्यकर्त्यापासून युवा मोर्चा असेल, संघटन सरचिटणीस असेल, सरचिटणीस असेल, दोन हजार बारा सतरा सोलापूर महानगरपालिकेच्या मी निवडणुका पण लढलेल्या आहे. गेल्या अनेक वर्षापासून मला भारतीय जनता पार्टीच्या सर्वच कामकाजाची पद्धत किंवा काम करत असताना मी सोलापूर शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून काम करत असताना लोकांच्या समस्या काय आहेत त्या समस्येची जाणीव असल्यामुळे मी परत एकदा भारतीय जनता पार्टीकडे मला प्रभाग क्रमांक पाच मधून उमेदवारी मिळावी एवढे मी आज पार्टीला मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे.
कोणत्या मुद्द्यावर आपण आता लढवणार आहे पुढच्या?
आमच्या प्रभागामध्ये हा प्रभाग म्हणजे हद्दवाढ प्रभाग आहे. तिथे अनेक म्हणजे रस्त्याच्या समस्या आहेत, ड्रेनेजच्या समस्या आहेत, पाण्याची समस्या आहे, लाईटची समस्या आहे. त्याचबरोबर ज्या काही अ, सरकारी योजना असतील त्या योजनासुद्धा आपण जनतेच्या मार्फत पोहोचवण्यासाठी आम्ही सातत्यानं त्या भागामध्ये प्रयत्न करत असतोय. मी दोन हजार सतराची निवडणूक झाल्यापासून सुद्धा तिथं नागरिकांशी सातत्याने संपर्क साधून असतो, त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचा मी प्रयत्न करत असतो आणि मी ह्याच मुद्द्यावरती पार्टीनं मला उमेदवारी मिळावी आणि जर पार्टीने मला उमेदवारी दिली तर मी चांगल्या मताने विजयी होईल अशी त्यांना मी ग्वाही दिलेली आहे.